नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा, भिम महोत्सव. भिम महोत्सव दोन हजार पंचवीस हे बदलापुरातील घोरपडे मैदान येथे अगदी थाटात पार पडले. प्रवीण भाऊ राऊत यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, ज्यांनी आपल्या पहाडी आवाजाने बाबासाहेब आंबेडकर घराघरात पोहोचवले, असे शिंदेशाहीचे बुलंद आवाज आनंद शिंदे यांनी आपल्या भीमगीतांनी महफिलीला रंगत आणली. सोबतच मधुर शिंदे, रॅपर विपिन तातड, कविता राम यांनी आपल्या अनोखी स्टाईलमध्ये कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला भाजपचे आमदार किसन कथोरे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले व इतर सर्व आंबेडकरी पक्षाचे पदाधिकारी तसेच सर्व पक्षीय नेते व आंबेडकरी समुदाय व बदलापूरकर उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना प्रवीण भाऊ राऊत यांनी उत्सव नात्यांचा व बहुजनांच्या विचारांचा या ब्रीदवाक्याखाली गेल्या नऊ वर्षांपासून बहुजन समाज रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून या ठिकाणी विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी दरवर्षी येत असतो, असे म्हणत समाजाचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह प्रणाली ज्ञानित, ठळक वार्ता, बदलापूर.
शेठ, खूप मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काय पहिली प्रतिक्रिया ही? अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो.
जय भीम, जय शिवराय. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे नववे वर्ष आहे आणि या बदलापूर शहरामध्ये भीम महोत्सव होत आहे. भीम भीम महोत्सवाची संकल्पना आम्ही हे येथे नऊ नऊ वर्ष आहे आणि उत्सव नात्यांचा आणि बहुजनांच्या विचाराचा. आणि आज तुम्ही सर्वजण बघतात की किती बहुजन समाज हा रेकॉर्ड ब्रेक ह्या ठिकाणी अ, आलेला आहे. आणि खरंच ह्या अ, समाजाचे आणि ह्या बहुजनांचे जे विचार प्रेरित होतात, खरंच खूप ते विचार घेण्यासाठी संपूर्ण समाज हा बदलापूरचा रेकॉर्ड ब्रेक जमा झाला आहे.
ओके.